नगरपालिकेच्या बाबत केलेल्या तक्रारीत चौकशी समिती नेमण्यात आली, मात्र सदरील चौकशी समितीचा अहवाल अद्यापही सादर करण्यात आला नाहीये. हा अहवाल तात्काळ सादर करावा, अन्यथा आत्मदानाचा इशारा ज्येष्ठ नागरिक दिलीप कुंदे यांच्याकडून उपविभागीय अधिकारी यांना निवेदनाद्वारे देण्यात आला असल्याची माहिती दिलीप कुंदे यांनी शुक्रवार रोजी रात्री 8:30 वाजेच्या दरम्यान जुने बसस्थानक परिसरात दिली आहे.
तुम्ही आत्मदानाचा इशारा दिला आहे, काय नेमकं प्रकरण आहे, काय कारण आहे,
हे प्रकरण जवळजवळ 3 वर्षापासून मी याच्या विरोधात लढतोय. हे नगरपालिका वैजापूर याच्या विरोधात माझी तक्रार आहे. 3 वर्षापासून आतापर्यंत कोणतंच मला हे दिलेलं नाही आणि हे इलिगल काम आहे. माझ्याकडं सर्व पेपर्स त्याचे तयार आहे.
कशा संदर्भातलं काम आहे?
हे बांधकाम आहे, मोठं बांधकाम आहे एक कॉलनीमधील. त्या ठिकाणी 2 प्लॉट एकत्रित करून बांधकाम परवानगी ही दिलेली नगरपालिकेने, पण दोन्ही प्लॉट एकत्रित करण्याचे अधिकार हे फक्त भूमी अभिलेख अधीक्षक औरंगाबादला आहे आणि इथले मुख्याधिकारी म्हणतात आम्ही दोन्ही प्लॉट एकत्रित केले आणि त्याची बांधकाम परवानगी दिली, पण ती परवानगी त्यांना तशी एकत्रित करून 2 सोसायटीचे वेगवेगळे प्लॉट आहे आणि ते एकत्रित करण्याचे का हे अधिकार अधीक्षक भूमी अभिलेख औरंगाबाद यांना आहे, पण यांनी ते प्लॉट एकत्रित करून बांधकाम परवानगी दिलेली आहे आणि ती जी जागा आहे एक कॉलनीतली ते 15,000 स्क्वेअर फीट तिथं मोकळी जागा आहे. त्यापैकी 80 बाय 40चा प्लॉट 3200 स्क्वेअर फीट आणि त्या कॉलनीत प्रत्येक प्लॉट हा फक्त 1800 स्क्वेअर फीटचा आहे. तिथं टोटल 62 प्लॉट आहे. ते 62 प्लॉट लेआउटप्रमाणे आहे, पण हा नवीन एक 63वा प्लॉट 80 बाय 40चा तयार करून त्या ठिकाणी त्याच्या 4-5 रस्त्या झालेल्या आतापर्यंत आणि तो इलिगल आहे, कारण त्याचं 44
तो प्लॉट कशामध्ये आहे नेमकं, ओपन स्पेस मध्ये कशामध्ये,
तो ओपन स्पेसमध्ये 80 बाय 40ची जी जागा आहे ती ओपन स्पेसची आहे.
म्हणजे ओपन स्पेसची जागा बळकावली.
ओपन स्पेसवर सध्या हे बांधकाम चाललेलं आहे आणि त्याला इथील मुख्याधिकाऱ्यांनी त्याला लिगल परवानगी दिलेली आहे त्या जागेवर बांधकाम करण्याची, आणि ते पण 2 प्लॉट एकत्रित करून सरकारी नाली बंद करून, जी सरकारी नाली सरकारची आहे ती बंद करून मध्ये आणि त्याला बाजूला काढलं, त्यामुळे कित्येक लोकांच्या घरात पाणी गेलेलं आहे आतापर्यंत, तरीही नगरपालिका प्रशासन त्याच्यावर कोणतीही ॲक्शन घेत नाही.
आता तुमची काय मागणी आहे, तुम्ही प्रशासनाला?
माझी मागणी हे प्रशासनाला त्याची चौकशी व्हावी. जे इलिगल बांधकाम परवानगी दिलेली आहे मुख्याधिकारी नगरपालिकेने त्याची पूर्ण चौकशी आणि त्याची परवानगी तशी हे पण आलेली आहे. नपा प्रशासनचे सहाय्यक आयुक्त आहे अशोकरावजी, आपले सहाय्यक आयुक्त, त्यांनी येथील विभागीय अधिकारी यांना पत्र दिलेलं आहे की बाबा दिलीप कुंद्याने हे जे दिलेलं आहे लोकशाही दिन मंत्रालयापासून ते चालू आहे प्रकरण 3 वर्षापासून, तर याची पूर्ण चौकशी करून याच्यावर समिती नेमावी. त्याप्रमाणे येथील विभागीय आयुक्त यांनी 17/1ला जे पत्र आलं त्याच्यानंतर त्यांनी लगेच ते मुख्याधिकारी नगर परिषद गंगापूर आणि तिथील लेखाधिकारी आणि नायब तहसीलदार उपविभागीय अधिकारी येथील एक नायब तहसीलदार या 3 जणांची त्रिसदस्य समिती नेमलेली आहे आणि त्यांना पूर्ण ह्या बांधकामाची चौकशी करून अहवाल देण्याची हे पण दिलेले आहे. दोन वेळेस त्यांनी रिमांडर केलेलं आहे या मुख्याधिकाऱ्याला, पण ते का येत नाही हे पण एक समस्या आहे. तरी मी आज परत एक स्मरणपत्र दिलं त्यांना का मला 10 तारखेपर्यंत कोणत्याही परिस्थितीत हा अहवाल भेटला पाहिजे आणि मला न्याय मिळाला पाहिजे. तरी आता ते साहेबांनी दिलेलं आहे, उपविभागीय अधिकारी यांनी दिलेलं आहे त्यांना रिमांडर, तरी पण मी आज स्मरणपत्र सर्वांना पाठवलं. हे फार मुख्यमंत्री, सचिव, पूर्ण लोकांना दिलेलं आहे मी, विभागीय आयुक्त, कलेक्टर औरंगाबाद सर्वांना दिले आहे.